नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज.
शासनानं या हैदराबाद गॅजेटच्या अंमलबजावणीनं आमच्या ओबीसी बांधवांचे सात बळी घेतलेले आहेत आणि या बळींना जबाबदार कोण असेल तर महाराष्ट्राचं शासन आहे. कारण आम्ही महाराष्ट्रामधल्या शासनाला नेहमी सांगत आलोय की तुम्ही बेकायदा जी आर काढलेला आहे, तुम्ही बेकायदा वागलेला आहात आणि तुमच्या या जी आर मुळे ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे, हा आमचा दावा आहे आणि हे बेकायदा आहे. कारण या महाराष्ट्रामध्ये राज्यकर्ती जमात असलेला आमचा मराठा बांधव जर या ओबीसी आरक्षणामध्ये सामील झाला तर त्यांच्या स्पर्धेमध्ये माझ्या गावगाड्यातला ओबीसी बांधव टिकेल का? या प्रश्नाचं उत्तर आमच्या बीड जिल्ह्याचा खासदार थांबा, थांबा, थांबा. बीड जिल्ह्याचा खासदार कशाला नाव घ्यायला एवढा काय महान नाही, कारण ज्या माणसाला इथल्या गावगाड्यातल्या साठ टक्के ओबीसी बांधवांच्या हक्क अधिकाराचं काहीही देणं घेणं नाही, जो माणूस मनोज जरांगे नावाच्या माणसाला, स्वजातीच्या माणसाला जाऊन बेकायदा मागणीला पाठिंबा देतो, तो आमच्या बीड जिल्ह्याचा खासदार असू शकतो का?
अवकाळी पावसातलं भिडू,
अवकाळी पावसातलं बेडूक, पाऊस गेला की बेडूक कुठे जात? त्यामुळे आता काय, आपण संविधानाची भाषा बोलणारी माणसं आहे. पण गेल्या दोन चार दिवसामध्ये आता बघा कळमनुरीमध्ये लाखोंचा मोर्चा घेणारा ऍडव्होकेट रवी शिंदे साहेब इथं उपस्थित आहेत. रवी शिंदे साहेब हात वर करा. आणि आता इथली सगळी मंडळी आहेत, आता विचारपीठावर अनेक मंडळी उपस्थित आहेत, हे सगळे बिनीचे शिलेदार आहेत. आमचे आगाव सर असतील, माऊली शिरसाट सर असतील, ढाकणे सर असतील, आमचे अरे बळीराम तात्या खटके असतील, लय जरा आगाऊपणा करतोय पण सुमंत भैया, अरे लय खूप माणसं आहेत, बळीराम तात्या खटके,
त्यांची भाषा त्यांना समजती, पवन भायाची भाषा त्यांना समजती.
हा हो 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 हो, अरे सगळीच माणसं.
हे बघा, गावगाड्यातली माणसं एकत्रित झालेत. आता गावांची नावं घ्यायची म्हणजे तर शंभर ना गावांची नावं घ्यावी लागतील. पाऊस आलाय आणि इथं उन्हामध्ये सगळी माणसं बसलेली आहेत. चार शब्द संवाद साधू. अरे शिव्या द्यायची म्हणल्यावर आमच्याकडे पलट नाही शिव्या देणाऱ्यांची. काल एक काल एक कोंढरे का फोंडरे नावाचा माणूस म्हणला अकरा जणांची टीम बनवल्या आणि लक्ष्मण हाकेंना रस्त्यावर ठोकायला अकरा जणांची टीम बनवल्या. अरे कोंढरे, तू मुंगी मारली का कधी आयुष्यात तुझ्या? मारली का मुंगी? तुझ्या तोंडावरची माशी उठत नाही आणि तो म्हणतो लक्ष्मण हाकेला ठोकायला अकरा जणांची टीम बनवली. आता खरं तुझं नाव घेऊन तुला मोठं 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 करत नाही मी, पण आमची गावगाड्यातली पोरं आहेत ना, तू कुठे येणार, कधी येणार, केव्हा येणार ते आम्हाला सांग. कारण गावगाड्यामध्ये आमची संख्या पन्नास ते साठ टक्के आहे. महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या पिवळ्या समतेच्या वादळामध्ये सामील झालेली आणि आता त्या पिवळ्या वादळामध्ये निळं वादळ सामील झालेलं आहे. आणि आमच्या मनामध्ये मग स्वाभिमान कुणाचा आहे? स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंचा आहे की नाही? गावगाड्यातल्या अठरा पगड जाती एकत्रित झालेत. मी माझ्या भाषणामध्ये मी नेहमी सांगतो, कधी काळी ओबीसीची मीटिंग म्हणली की रिटायर्ड माणसं, म्हातारी कोतारी माणसं, इन्सल्ट केलेली माणसं यायची, मंडल आयोग सांगायची, सोशल जस्टिस सांगायची आणि पाच पन्नास माणसाच्या पुढे माणसं जात नव्हती. पण आता गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या पोरांनी मनावर घेतलंय, लाखोंचा जनसमुदाय आता रस्त्यावर उतरलाय. बरोबर आहे का चूक आहे? कधी काळी आम्हाला वाटायचं शिवसेना आमची, कधी काळी आम्हाला वाटायचं राष्ट्रवादी आमची, कधी काळी आम्हाला वाटायचं भाजप आमची, कधी काळी आम्हाला वाटायचं काय आता कुठली कशाला काय गेलेल्या पक्ष. पण ज्यावेळी ओबीसीचं आरक्षण जात होतं, ज्यावेळी बेकायदा गव्हर्नमेंट रिझोल्युशन जी आर या शासनाने काढला, त्यावेळी आमच्या बाजूने कोणच उभं राहिलं नाही. बरोबर आहे का चुकीचं आहे? ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता त्यांना काय द्यायची ती द्या. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही जी आर काढलाय. अरे काल परवाच मराठवाडा मुक्ती दिन साजरा झाला. ज्या जुलमी अशा निजामी राजवटीला आमच्या मराठवाड्याच्या जनतेने हाकलून लावलं, त्याच निजामाचा पुरावा घेऊन गावगाड्यातल्या आमच्या ओबीसीचं आरक्षण संपवलं जात आहे. मराठवाडा मुक्ती दिन काल परवा झाला, पण हैदराबाद गॅजेटियर घालवायला तुम्हाला आम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार आहे.
उतरायचं का नाही उतरायचं? गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, वडार, बेलदार, माझ्या मुस्लिम समाजातला छप्परबंद, शिकलगार, बागबान, कासार, तांबोळी, तेली, लिंगायत, बंजारा. सांगा सांगा कोणाचं नाव राहिलं असलं तर खालनं आलं पाहिजे नाव. संवाद साधतोय. कोण राहिलं? कोण? वडार, बेलदार, सोनार, शिवसंघटना, हा अजून कोण? एस सी एस टी घेतलं ना नाव. नाभिक संघटना, जेव्हा महाले शिवा काशीद. बरोबर आहे का चुकीचं आहे? हे का बोलतोय? अरे गेली कित्येक वर्ष झालं आम्ही गेल्या दोन वर्षापासून या महाराष्ट्राला संविधानाची भाषा आम्ही समजावून सांगतोय. अरे इथला आमदार, खासदार, इथला एकही माईचा लाल आमचा आवाज ऐकून घ्यायला तयार नाही. आणि काल परवा शरदचंद्रजी पवार म्हणलं, कुठे म्हणलं? कोल्हापुरात. महाराष्ट्रातली सामाजिक वीण उसवत्या. काय उसवत्या? वीण उसवत्या. म्हणजे ओबीसी बांधवांनी गप्प बसायचं? ओबीसी बंद बांधवांनी त्याची झोपडी उद्ध्वस्त होत असताना गप्प बसायचं? शरदचंद्रजी पवार, ज्या मनोज जरांगेच्या बेकायदा मागण्यांना तुम्ही पाठिंबा दिला, तो राजेश टोपे, बळीराम तात्या, त्याचा तुम्ही करेक्ट कार्यक्रम केला. अजून थोडा आपण वेळ दिला असता ना, तुम्हीच आमदार झाला असता. करेक्ट कार्यक्रम होईल. आहे वेळ, अजून अनेक निवडणुका येणार आहेत. सुमन धस साहेब, काळजी करू नका. केज असेल, गेवराई असेल, आता किती नावं घेऊ? पाच सहा मतदारसंघ आहेत या बीड जिल्ह्यामध्ये. अरे माजलगाव, हा काय म्हणलं ते? काय म्हणलं ते? जात आडवी आली, ह्यांना लवकर घरी बसवायची वेळ आली. अरे निवडणूक पाहिजे होती आता. आता जर एखादी निवडणूक आली असती ना, मग आम्ही माणसं किती आहोत हे तुम्हाला आम्ही दाखवून दिलं असतं. हा
मेजॉरिटी आपली ओबीसीची पूर्ण वन मॅन.
फक्त मोर्चात येऊन चालणार नाही. निवडणुका आल्या की दोन मिनिटं हजार रुपये मध्ये मत द्यायचं का कुणाला? दोन हजार दोन हजार रुपये मध्ये मत द्यायचं का कुणाला? दादा आलत गोंगड्यावर बसलं, दादा आलत पोत्यावर बसलं, आमच्या वस्तीवर आलं होतं, आम्हाला समाज मंदिर दिलं, आम्हाला पानंदीचा रस्ता दिला, चालेल का? त्यांच्या बापाच्या घरचं पैसे आणलं होतं का? तुमच्या आमच्या कररूपी टॅक्स मधून मुंबईमध्ये ज्या तिजोरीमध्ये निधड्याचा घाम गाळून काबाड कष्ट करणाऱ्या माणसांच्या कष्टाचा पैसा ज्या मुंबईच्या तिजोरीमध्ये गेला, त्या तिजोरीचा मालक कोण झाले? हेच आमदार, हेच खासदार, हेच वतनदार, हेच जागीरदार, हेच कारखानदार, हेच दूध संस्थांचे मालक, हेच डीसीसी बँकांचे मालक, गावच्या पॅनल प्रमुखापासून ते मुंबईच्या मुख्यमंत्री पदापर्यंत. आणि जरांगे म्हणतो आमचं खाल्लं, आमचं खाल्लं, आमचं खाल्लं, तुझ्या बापाचं खाल्लं. अरे चोंग्या म्हणतो आमच्या गॅजेटला, आमच्या जी आरला चॅलेंज केलं तर आम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करणार आणि म्हणणार दिल्लीला चाललो, दिल्लीला. अरे बेट्या तू जा दिल्लीला. देशामध्ये ओबीसी किती आहेत माहितीये का? देशामध्ये देशाचा पंतप्रधान कुणाच्या शब्दावर ठरतो माहितीये का? मग देशाच्या लोकसंख्येमध्ये तुझी संख्या दुर्बिणीनं शोधावी लागेल, दुर्बिणीनं. अरे आम्ही महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातीची माणसं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतीची माणसं आहोत. अरे शिवाजी महाराजांचं स्वराज्य निर्माण व्हावं म्हणून आम्ही जीवाची कुर्बानी दिली. परत सांगतो, जीवा महाले, शिवा काशी, बेहरजी नाईक, मदार मदारी मेहतर, आमचे हिरोजी इंदलकर, गावगाड्यातले अठरा पगड जातीची माणसं, कुडमुड्या जोशी, नाथपंथी डवरी गोसावी, गावगाड्यातला चित्रकत्ती बारुडकर, अरे हे सगळे शिवाजी महाराजांच्या हेर खाते होते, हेर खात. अरे शिवाजी महाराजांना जात पात पाळली नाही. शिवाजी महाराजांनी सगळ्यांना समतेची वागणूक दिली, मावळा म्हणून वागणूक दिली.
आणि तुम्ही त्याच शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली बसता आणि ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये, ओबीसीच्या माणसांच्या विरोधामध्ये नाभिकाच्या घरावर हल्ला कर, वंजाऱ्याच्या घरावर हल्ला कर, माळ्याच्या घरावर हल्ला कर, धनगराच्या पोराच्या घरावर हल्ला कर. चाललंय काय नक्की? आमच्या बाप दादांनी, आमच्या चार पिढ्यांनी आम्ही तुम्हाला मतं दिली, आम्ही तुम्हाला आमदार खासदार केलं. अरे या काय तो कुठला काय सोळंकी, प्रकाश सोळंकी. अरे प्रकाश सोळंकी, तुझी जात आडवी आली, तो मंत्री बरोबर गेला. सुंदरराव सोळंकी किती वेळा किती वेळा मंत्री होते? अरे माजलगाव मधून होतेच, पण त्या गेवराई मधून गेवराई मधून बिनविरोध महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पदावर, तेव्हा जात नाही आडवी आली यांच्या. आमची मतं घेताना ह्यांना जात नाही आडवी आली. अरे वय कशाने झालं नक्की तुमचं? एवढा गावगाड्यातल्या ओबीसी बद्दल आकस तुमच्या मनामध्ये असावा. अरे तुम्ही आमदार म्हणून घ्यायच्या लायकीचे नाही, तुम्ही खासदार म्हणून घ्यायच्या लायकीचे नाही. ज्यावेळी तुम्ही आमदारकीची खासदारकीची शपथ घेता त्यावेळी तुम्ही म्हणता एखाद्या जातीबद्दल आकस बाळगणार नाही, ममत्व बाळगणार नाही, अपपरभाव बाळगणार नाही. या शब्दाची तुम्हाला जरा सुद्धा चाट नाही. अरे आता फक्त एखादी निवडणूक डोळ्यावर असायला पाहिजे होती यांना. मग गावगाड्यातला ओबीसी किती आहे, दीनदलित बांधव किती आहेत हे तुम्हाला दाखवलं असतं. बरोबर आहे का चुकीचं आहे? बरोबर आहे का चुकीचं आहे? तुमचं मत विकणार का कुणाला? हजार रुपयात विकणार का? कुणी मटण दिलं म्हणून विकणार का? कुणी दारू दिली म्हणून विकणार का? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत दिल्या दिल्या की नाही? इथं उपस्थित एक एक जणांना हात वर करा. इथं कोणी पैकी कोणी एक जणांना उभा राहून हात करा. आता ही व्यक्ती इथं उभी आहे, यांच्या मताला जेवढी किंमत तेवढीच पंडिताच्या, सोनवण्याच्या, सोळंकीच्या मताला तेवढीच किंमत आहे की नाही? टाटा बिर्ला अंबानीच्या मताला जेवढी किंमत तेवढीच गाव गाड्यामध्ये ऊसतोड मजुराचं काम करणाऱ्या मजुराच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत. एक लाख मोलाचं मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या मताला दिलंय. अरे राजा पूर्वी राजा राणीच्या पोटाला जन्माला यायचा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या tejwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त tejwarta news.